मगापासून मला निघायचं आहे, पण मला पण ऐकायचं होतं की शेतकऱ्यांकडून काय सूचना येतात आणि आपल्या बाजाराच्या माध्यमातून ज्या प्रश्नासाठी त्यांनी केलेले प्रयत्न ते सुद्धा ऐकायचे होते. या ठिकाणी दोन्ही बाजू ऐकायला मिळाल्या. मी या ठिकाणी सर्वप्रथम जे शहापूर तालुक्याला महाराष्ट्र राज्य सहकारी संघावर जी काही संधी, हा आपल्या शहापूर तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांच्या सभासदांचा, सेवा संस्थांचा आणि सर्व प्रकारच्या अस्तित्वात असलेल्या सर्व सहकारी संस्थांचा तो बहुमान झालेला आहे. आणि म्हणून हा बहुमान ज्यांनी मिळवून दिला ते राज्याचे उपमुख्यमंत्री, या राज्याचे भाजपाचे नेते, त्याचबरोबर राज्याचे संघाचे अध्यक्ष मोरे साहेब, राज्य संघाचे संचालक आणि मजूर फेडरेशनचे अध्यक्ष साहेब, या ठाण्याचे साहेब यांनी जो बहुमान मिळवला त्या सगळ्यांना आपल्या तालुक्याच्या वतीनं आभार, त्यांना धन्यवाद देऊया. आणि या ठिकाणी खास करून उपस्थित असलेल्या जे काही आहेत त्यांच्यामध्ये सर्वप्रथम माझं सन्माननीय पदाधिकारी आणि संचालक मंडळाला विनंती राहील आणि विशेषतः सचिवांना, ज्या वेळेला प्रश्न आपल्याकडे येत असतात त्याच्याकडे नकारार्थी मनानं बघू नका. एखादा माणूस ज्या वेळेला सूचना करतो, मग शेतकरी असेल, सेवा संस्थेचा प्रतिनिधी असेल, ग्रामपंचायतचा प्रतिनिधी असेल, आणि संचालक मंडळामधून सुद्धा ज्या वेळेला सूचना येतात त्यावेळेला नकारात्मक दृष्टीने बघायचं. म्हणजे आम्हाला मनोहर जोशी साहेबांनी ज्या वेळेला 95 आलं, महाराष्ट्रामध्ये आरूढ झालं आणि सेना भवनमध्ये पहिल्यांदा पहिल्या पंधरवाड्यामधली झालेली जी मार्गदर्शनासाठी झालेली जी सभा होती त्यावेळेला आपले दरोडा साहेबांच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी हजर होतो. जी पहिल्या पंधरवाड्यामध्ये झालेल्या मुख्यमंत्री मनोहर जोशींनी मार्गदर्शन करताना त्यावेळेला त्या आमदारांना, मंत्री महोदयांना ही सूचना केली होती की कुठलाही विषय असो तो सकारात्मक दृष्टीने बघा. येणाऱ्या सूचना किंवा लोक आपल्याकडे ज्या वेळेला नागरिक तक्रारी घेऊन येऊ तर समस्या घेऊन येऊ त्या नेहमी सकारात्मक दृष्टीने बघा. त्याच प्रश्नामध्ये उत्तर सामावलेलं असतंय आणि मग ते प्रश्न आपण सोडवण्यासाठी पुढे जाऊ शकतो. अशा प्रकारे आपण दक्षता घ्यावी अशी माझी तुम्हाला विनंती राहील. दुसरी गोष्ट म्हणजे सहकाराच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर त्यासाठी आपण एक खास म्हणजे आता जी बांगरे सरांनी सूचना जी या ठिकाणी जी मांडली, मला वाटतं आपण लवकरात लवकर ती कारवाई करावी. कारण आपल्याला सगळ्यांना हे भान राहायला पाहिजे संचालक मंडळाला सुद्धा की सेवा सहकारी संस्थांचे सर्व संचालक मतदान करतात आणि त्यावेळेला आपण बाजार समितीवर संचालक म्हणून निवडून येत असतो. ग्रामपंचायतचे सदस्य मतदान करतात, मग आपण ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या मधून संचालक पदावर निवडून आलेलो असतो. म्हणजे तुमच्याकडं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यापेक्षा मोठा दर्जा प्राप्त झालेला आहे. आपण जर असा विचार केला तर या तालुक्यातील तमाम सेवा सहकारी संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायतचे प्रतिनिधी हे त्या त्या गावातील सभासदांमधून निवडून आलेले असतात आणि ते ज्या वेळेला निवडून दिलेले संचालक असतात त्या संचालकाला एक तालुक्याचा दर्जा असतो आणि म्हणून तुमच्यावर आजच त्या तालुक्याची मोठी जबाबदारी येत असते. महसूलच्या माध्यमातून असो किंवा शासनाच्या वेगवेगळ्या विविध योजना असो, या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्या पोहोचवण्याचं माध्यम फार मोठ्या प्रमाणामध्ये असलेलं सेवा सहकारी संस्था आणि ग्रामपंचायत तालुक्याच्या तळागाळापर्यंत या योजना पोहोचू शकतात आणि त्या योजना आपल्या माध्यमातून जर पोहोचवल्या तर त्या लवकर पोहोचू शकतात. ही पण सुद्धा आपल्याकडे आहे. कारण आपल्या या सेवा सहकारी संस्थांचे जे असलेले सचिव आहेत, ग्रामपंचायतचे असलेले ग्रामसेवक आहेत, यांच्याशी जर आपण समन्वय साधला तर आम्हाला वाटते आपला मेसेज लवकर पोहोचू शकतो, आपल्या योजना चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो. केंद्र शासनानं जे नवीन धोरण जाहीर केलंय, सुरुवातीला 2014च्या काळामध्ये सरकार आल्यानंतर त्यांनी सहकार मोडीत काढण्याचा प्रयत्न पहिला केला, परंतु आता असलेल्या केंद्रामधील सत्तेतील सरकारला हे नक्की जाग आली शेवटी 10 वर्षानंतरच्या कालावधीनंतर की सहकाराशिवाय विकास नाही. म्हणजे ज्या वेळेला सहकार आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आला तो पहिला 1904 साली शेती सहकारी संस्था नोंदणीचा कायदा 1904 साली अस्तित्वात आला. आणि मग त्यानंतरच्या कालावधीमध्ये वेगवेगळे बदल होत गेले आणि 54 प्रकारच्या सहकारी संस्थांच्या नोंदणी या सहकाराच्या माध्यमातून झाली. मग त्यापैकी बाजार समिती पण अस्तित्वात आली. मला वाटते खरेदी विक्री संघ आणि बाजार समिती ह्या एकमेकाचे दोन भाऊ आहेत. जसं बाजार समितीने काही कार्यवाही केली पाहिजे तसं खरेदी विक्री संघाने केली. म्हणजे फार मोठा इतिहास आहे या सहकाराला. शेती सहकारी संस्था म्हणजे सेवा सहकारी संस्थाला आपण ऊर्जितावस्था आणणं गरजेचं आहे. जसं या ठिकाणी तहसीलदार साहेब बोलून गेले आणि बांगरे सरांच्या डोक्यातही काही वेगवेगळ्या कल्पना असतील. मला वाटतं सेवा सहकारी संस्था जर ऍक्टिव्हेट झाल्या तर हे काम करण्याचं, हे त्यांना ऍक्टिव्हेट करण्याचं काम आपल्या बाजार समितीचं आहे. आणि म्हणून वेळोवेळी आपली प्रशिक्षण होणं गरजेचे आहे. सर्वप्रथम तर मी तर असं म्हणेल की पणन महामंडळाचे अधिकारी, कृषी अधिकारी आणि वेगवेगळ्या CSR कंपन्यांचे CSR फंडातून राबवले जाणारे प्रोजेक्ट अशा पद्धतीच्या काही विशिष्ट अधिकाऱ्यांना बोलावून पहिल्यांदा संचालक मंडळाचं प्रशिक्षण होणं गरजेचं आहे.
आणि मग संचालक मंडळाने प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्ही संचालक म्हणून त्या त्या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांना प्रशिक्षित करू शकता. पण एकदा एक मोठी परिषद होणं गरजेचं आहे, कारण आपला तालुका हा अत्यंत महत्वाचा दुवा आता ठरणार आहे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईच्या मध्ये. आपल्या अभिमानानं सांगत असतो मी, जेव्हा तालुक्यामध्ये किंवा तालुक्याच्या बाहेर ज्यावेळेला जात असतो, महाराष्ट्रात फिरत असताना, आपला तालुका हा देश चालवतोय. आपल्या तालुक्यातला नुसता शेतकरी नाही तर आपल्या ह्या जमिनीवर ही आपल्याला मिळालेली भूमी आहे, ही फार मोठी देणगी आहे. आपल्या शहापूर तालुक्यामधली 3 धरणं महाराष्ट्र चालवतो, आपला मुंबईला पाणी पुरवठा करते. मुंबईमध्ये सर्व प्रकारच्या देश चालवणाऱ्या यंत्रणा यांची सगळी कार्यालये तिथं आहेत. यानंतरच्या काळामध्ये मुंबईमधली कार्यालय ही शहापूरमध्ये सुद्धा शिफ्टिंग होणार आहे. आणि तशा पद्धतीची या हालचाली पण सुरू झालेल्या आहेत. आपल्या तालुक्यामध्ये समृद्धी महामार्गाला एक्झिट मिळालेला आहे. मुंबईमध्ये इतकी गर्दी आहे, मुंबईमध्ये जाणारा वर्ग त्रस्त झालेला आहे. मग ही हालचाली आपण दूरदृष्टी ठेवली पाहिजे. मग अशा पद्धतीनं मुंबईला पाणी आपण जेव्हा देतो, मुंबईची आर्थिक राजधानी जी आहे त्याला जी मुंबई जिवंत ठेवण्याचं काम शहापूर तालुका करतोय, मग शहापूरमधल्या पाण्याला किती किंमत आहे. मग जसं काही गोष्टी ह्या आपण पुढे जाऊन केल्या करणं गरजेचं आहे, यापुढे रोजगाराच्या निर्मिती करणं गरजेचं आहे. आणि ह्या रोजगाराच्या निर्मिती आपल्या बाजार समितीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे उभ्या राहू शकतात. या केंद्र सरकारनं यापुढे आपल्या सेवा सहकारी संस्थांच्या बायलॉजमध्ये बदल केला गेला. केंद्र शासनाने दिलेल्या आदेशाचं पालन राज्य सरकारने केलं. 149 प्रकारचे उद्योग सेवा सहकारी संस्थांच्या माध्यमातून केले जाणार आहे. मग हे कशा प्रकारे केले जाऊ शकतात, शासनाची योजना नेमकी काय आहे, हे उद्या सेवा सहकारी संस्थेने ठरवलं तर गॅस एजन्सीचं दुकान चालू शकतं, सेवा सहकारी संस्थेने ठरवलं तर पेट्रोल पंप चालू करू शकतं, सेवा सहकारी संस्थेने ठरवलं तर औषधाचं दुकान चालू करू शकतंय, सेवा सहकारी अशा 149 प्रकारचे उद्योग व्यवसाय सुरू करण्याची बायलॉजमध्ये सुधारणा करून आणलेली आहे. परंतु किती आपल्या सेवा सहकारी संस्थांच्या प्रतिनिधींना, त्या कमिटीवर असलेल्या लोकांना माहीत आहे, हा एक त्यांच्याकडे असलेला अज्ञान दूर करण्यासाठी बाजार समितीने पुढाकार घ्यावा आणि प्रशिक्षण नक्की आयोजित करावं. त्याचबरोबर म्हणजे सेवा सहकारी संस्थांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये विशेषतः म्हणजे मी बँकेच्या तर कायम मागं लागलेलो आहे, बँकेमध्ये सक्षमीकरण निधीमधून जो सेवा सहकारी संस्थांच्या सेवाजीवांना पगार दिला जातोय आदिवासी सेवा सहकारी संस्थांच्या सचिवांना दिला जात नाही. किती सेवा सहकारी संस्थांच्या चेअरमन आणि त्यांच्या कमिटीला माहीत आहे हा प्रश्न आहे आणि म्हणून त्यांना जागृत करणं गरजेचं आहे. आता सुद्धा शासनानं त्याचा सततचा पाठपुरावा केल्यामुळे शासनानं निर्णय केला आहे आणि आदिवासी सेवा सहकारी संस्थांच्या सचिवांना सुद्धा यापुढे बँकेला पगार द्यावा लागणार आहे. परंतु तशा पद्धतीने संस्थेने काय करावं, सुधारणा करण्यासाठीच्या ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्या आपण सेवा सोसायट्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे. मला वाटतं संचालक मंडळ बाजार समितीच्या संचालकांची निश्चित जबाबदारी आहे, कारण तुम्ही सेवा सहकारी संस्थांच्या मतदारांमधून झालेले संचालक आहात. शहापूर तालुक्याचा विकास करायचा असेल तर ही बाजार समिती फार मोठं बदल करू शकतो, फार मोठी क्रांती करू शकते. जी पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद करू शकत नाही ती ताकद तुमच्यामध्ये आहे. फक्त तुमच्यातली ताकद तुम्ही ती याच्यामध्ये वापरात आणली, तुमच्यामध्ये असलेले कर्तृत्व तुम्ही जर ती शक्ती जर पुढे आणली तर नक्की या तालुक्याचा विकास बाजार समितीच्या माध्यमातून होईल. आणि मग बाजार समितीच्या माध्यमातून झाल्यानंतर तुमचं नाव मोठं होणार आहे संचालक मंडळाचं, आणि मग तुमचं नाव मोठं झालं तर तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाचं नाव मोठं होणार आहे. इथं काही सहकारामध्ये कुठल्याही पक्ष पार्टीमध्ये घेऊन काही विशिष्ट चालत नाही. हा प्रयत्न आपण नक्की करावा. आणि माझे या ठिकाणी संचालक मंडळाला दुसरी सूचना राहील की भांगरे सरांनी या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. किंबहुना कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्या डोक्यामध्ये भरपूर काही काही उद्योग योजना असतात, तर वेळोवेळी जर त्यांना तुम्ही बोलावून घेतलं, जरी संचालक पदावर नसले तरी सुद्धा मार्गदर्शन घेण्यासाठी संचालक मंडळाच्या एका दुसऱ्या मिटिंगला जर तुम्ही बोलवत राहिलात तर ती चांगली गोष्ट होईल. आणि मग वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सूचना आहे असं पण समजून चाला असंही म्हणेल. दुसरी गोष्ट, या सहकाराच्या बाबतीमध्ये आता नुकताच राज्य सहकारी संघाच्या चेअरमनपदी प्रवीण दरेकर साहेब यांची जी निवड झाल्यापासून त्यांनी सातत्याने कामकाजाचा पाठपुरावा. माझं तुम्हाला निमंत्रण आहे की 26 तारखेला पुणे येथे होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेत राज्य सहकारी संघाच्या त्यांचे विचार ऐकण्यासाठी आणि आपण पण सर्व वेगवेगळ्या सहकारी संस्थांचे प्रतिनिधी आहेत, तर मला वाटते आपण त्या 26 तारखेच्या सभेला यावं. आणि या सहकारी संस्था, इथं अनिलने प्रश्न उपस्थित केला, मी ती यादी पाहिली तर आपल्या संस्था सगळ्या सभासद आहेत, परंतु वेगवेगळी नावं आहेत. नंतर संस्थांचे विभाजन झालेली आहेत. मी तर आता मागच्या ह्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ज्या वेळेला चर्चा झाली त्यावेळेला सरळ सांगितलं की मागच्या कोण सभासद आहे ते थकबाकी भरायला वेळ नाही कोणाला, त्याच्यापेक्षा 575 रुपयाचा चेक प्रत्येक सेवा सहकारी संस्थेने द्यावा, त्याला नवीन सभासदत्व आपण करून घेऊ, कारण नावामध्ये पण नाम साधर्म्य झालेलं आहे बऱ्याचशा प्रमाणामध्ये. तर 575 रुपयाचा चेक सर्व सहकारी संस्थेनं ठाणे जिल्हा सहकारी बोर्डाच्या नावानं दिला, आपण सभासदत्व आपल्याला घेता येईल. राज्य सहकारी संघाच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. आणि या की बाबा सहकार्याचं भविष्यात काय करलं जाणार आहे, आपले विचार पोहोचवण्यासाठी आपण त्या ठिकाणी सभेला हजर राहा अशी माझी विनंती राहील. आणि सभासद सुद्धा व्हावे अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे आणि चांगलं काम करूया अशा पद्धतीचे या ठिकाणी मला बोलून माझा जो सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा संचालक मंडळाला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय. आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेलो आहे. खरं म्हणजे मला मगापासून जायला निघायचं आहे, पण मला पण ऐकायचं होतं की शेतकऱ्यांकडून काय सूचना येतात आणि आपल्या बाजाराच्या माध्यमातून ज्या प्रश्नासाठी त्यांनी केलेले प्रयत्न ते सुद्धा ऐकायचे होते. या ठिकाणी दोन्ही बाजू ऐकायला मिळाल्या. मी या ठिकाणी सर्वप्रथम जे शहापूर तालुक्याला महाराष्ट्र राज्य सहकारी संघावर जी काही संधी हा आपल्या शहापूर तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांच्या सभासदांचा, सेवा संस्थांचा आणि सर्व प्रकारच्या अस्तित्वात असलेल्या सर्व सहकारी संस्थांचा तो बहुमान झालेला आहे. आणि म्हणून हा बहुमान.